नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्यभरातील शेतकरी अनेक दिवसांपासून, गेल्या अनेक महिन्यांपासून पीक विम्याच्या रकमेच्या प्रतीक्षेत आहेत. अखेर कृषी मंत्र्यांनी मोठे विधान केले आहे आणि सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. तुम्ही देखील शेतकरी असाल किंवा शेतीशी संबंधित असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल की पीक विम्याचा हप्ता कधी मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना लाभ होणार आहे आणि सरकारच्या निर्णयामागील सत्य काय आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळत नाही, यामुळे त्यांच्यावर मोठे आर्थिक संकट आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे किंवा अनियमित पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले. सरकारने मदतीची घोषणा केली होती, पण अद्याप शेतकऱ्यांना मदतीचा लाभ मिळालेला नाही. काही दिवसांपूर्वी यवतमाळ जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली, पण ती रक्कम अत्यंत कमी होती. त्यामुळे इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये संदिग्धता आणि नाराजी निर्माण झाली आहे. मित्रांनो, राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केले आहे की येत्या सात दिवसांमध्ये पीक विम्याचे वितरण सुरू होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला असला तरी मागील अनेक वर्षांचा अनुभव पाहता सरकार फक्त आश्वासन देतं की प्रत्यक्षात मदत पोहोचते यावर अजूनही प्रश्नचिन्हच आहे. शेतकरी संघटनांना आणि लोकप्रतिनिधींनी सरकारवर मोठा दबाव आणला आहे आणि त्यामुळे पीक विमा कंपन्यांनी देखील लवकरच रक्कम वितरणाचे आश्वासन दिले आहे. मात्र हा विमा फक्त काही विभागांमध्ये दिला जाणार आहे की सर्वच शेतकऱ्यांना मिळणार आहे याची स्पष्टता अजूनही झालेली नाहीच. राज्य शासनाने तीन हजार एक कोटी रुपयांचा पहिला हप्ता वितरित केला आहे, पण अजूनही दुसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. सरकार म्हणते की लवकरच pik vima वितरित केला जाईल, तर विमा कंपन्या म्हणतात की सरकारने निधी दिला की आम्ही देऊ. त्यामुळे शेतकरी या गोंधळात अडकलेले आहेत. काही शेतकऱ्यांना फक्त सहा हजार रुपयांपर्यंत विमा मिळणार असल्याची शक्यता ही वर्तवली जात आहे, पण वास्तविक पाहता अनेक शेतकऱ्यांचे नुकसान लाखोंच्या घरात आहे. अशा परिस्थितीमध्ये ही रक्कम पुरेशी नाही. धाराशिव, परभणी, नांदेड, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, जालना, बीड, पुणे, सातारा, सांगली, नागपूर, गोंदिया, भंडारा, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. सरकारकडून काही जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात मदत जाहीर करण्यात आली आहे, पण अद्याप अनेकांना पैसे मिळालेले नाहीत.
शेतकऱ्यांचे वैयक्तिक कर्ज, उत्पादन खर्च आणि विमा कंपन्यांचे कॅल्क्युलेशन यामुळे पीक विम्याच्या रकमेवर परिणाम होतोच. अनेक शेतकऱ्यांनी तक्रार केली आहे की विमा कंपन्या विमा कॅल्क्युलेशन चुकीचे दाखवतात, त्यामुळे शेतकऱ्यांना खूपच कमी पैसे मिळतात. काही ठिकाणी सरासरी उत्पादकता कमी दाखवली जाते, तर काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेमला नकार दिला जातो. हे प्रकार रोखण्यासाठी सरकार योग्य ती कारवाई करणार का, याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. सरकारने एकतीस मार्च पूर्वी pik vima खात्यात जमा करण्याचे आश्वासन दिले आहे. तुम्हाला काय वाटते, शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळेल का? तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याची स्थिती काय आहे? तुमचा pik vima मिळाला की नाही? सरकारकडून आणखी कोणत्या निर्णयाची आवश्यकता आहे? या संदर्भात तुमची मते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. पुढील अपडेटसाठी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढील महत्त्वाचे अपडेट्स वेळेवर मिळतील. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.